शनिवार रविवारची शुक्रवारपासून जी पार्सल राहिली होती ती आज घेऊन चाललोय बघा. बघा, ही एक पिशवी गाच भरली आहे बघा, 20 किलो 2-3 दिवसातली होती, घेऊन निघालोय बघा. उचलत सुद्धा नाही, 20-21 किलो आहे बघा ह्यात. पुन्हा मग आज अजून तिला सांगितलंय मसाला कर म्हणून, उद्या अजून मसाला करायचा, कारण ही किरकोळ किरकोळ आहे. मोठी 25 किलोची ऑर्डर आलेली ती काय टाकली नाही, ती आज स्पेशल त्याचा मसाला करणार आहे. आणि ती आपोट हाय असं त्यांनी सांगितलं, हाय असं 25 किलोचं एक पॅकिंग करा. आणि ही जी आहे ती किरकोळ किरकोळ होती, ती सगळं घेऊन चाललो आहे बघा आता जमा करायला. आता ते आज केलं का ते उद्याला पॅकिंग टाकायची. 25 किलो हॉटेलची ऑर्डर आहे मोठी. तर मित्रांनो, काय चाललंय काय नाही, सगळं बरं आहे का तुमचं? बघा माझं आईला ही आता बुलेटवर जाते का नाही कोण आणता, मागं धरायला बी नाही. पोरं गेली आज सगळी शाळेला, सगळी शाळेला गेली, सगळी पोरं शाळेला गेली. आणत्यात एवढा आहे बघा इथं. आईला हात अवघडतोय राव. आणतो ए आणतो, जाऊ का? आईला एकाचा कसं काय फोन आला? हा हा ठीक आहे बघा, सांगितली त्याला मका भरायचे. हा हाय दे का? बर बर, येतो मग. चल तेवढे आटपाडीत येऊ जाण, 10 मिनिटात जाऊन येत होतं. चटणी जमा करून माग धराय कोण नव्हता गडी. होय, बर बर. आबा येते का बघतो. आबा, ए आबा, अला का दार लावून काय करतोय रे आबा? ए आबा,
इथून इथून नुसतं हात जाम झाले.
लगा चल की लगा लगा.
आता कुठं जायचं?
काय यार, चटणी जमा करायला चल की लगा.
आला का माझा चार्जर
लगा चल लगा, चल. काय चार्जर?
पैसे दिला का आता? पैसे दे.
कशाच पैसे?
बायको तुझे एक दिवस काम केले पैसे दे आणि चार्जर घेऊन या.
लगा येडा झाला काय?
हा.
दिलं लगा हॉटेलवर नेली तुझ्या बायकोला खायला.
हाटलं तू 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 स्वच्छ जायला गेले काय हाजरीत दिले का? ए म्हणजे दिले का पैसे का?
नाही ते दिलं.
बँक पैसे दिले तर पैसे चार्जर आण, पैसे राहू दे.
बरं, मागं धरून.
ती पैसे राहू दे, चार्जर घेऊन ये.
मागं धरून येतो बा सर.
येतो की.
हा.
येतो की, मला चार्जर घ्यायला लागेल.
हा.
चार्जर घ्यायला लागेल.
तू तुझ्या पैसेच गेली.
अरे म्हणजे पूजेचे पैसे आहेत की.
आरतीला जेवायचं दिलंय, माका ते विचारली आता मला.
अरे देवायला दिले तू लगा खाण्याचे मग पैसे माफ करतोय का? चल मी तुला पदर लागतो हाटला चालतो.
बरोबर.
बघ मी पैसे किती ए चल तुला मी चालतो फाकडिया हाटीला टाकून.
आज जिंदगी आबा लागा लगा बा.
सगळा दुधाचा पैसा
पण लगा जेवणाचे पैसे कधी घ्यायचे असतील?
लगा दुधाचा पैसा सगळा तू हाणतोय लगा, सगळी मसर तुला दिली लगा.
आज दुधाचा पैसा पण त्याला खर्च किती आहे?
लगा तू महिन्याला 40-50 हजार नुसतं दुधात हाणतोय लगा. तुझं मसालेच किती आहे त्या ऑर्डर?
अबे तू माझं माप काढू नको.
काय लगा, किती पैसा ठेवतो? सगळं इथंच, अरे सगळं इथंच ठेवून जायचं आहे, सगळं इथंच ठेवून जायचं आहे.
तुझा बंडल मला दे.
काय नाही, चल घेतो चार्जर, चल चल. मी तुझ्यासारखा, ए मी तुझ्यासारखा अंधार कुच करणार आहे.
हा चालतं येतो.
चल.
आम्हा काय आलो चाल.
ए 500-600 रुपये मी विचार करणारा माणूस नाही. अरे मी असा जोडीदार गाठ पडला तरी लगा त्याला हाती लावून गरीब मटण 500-600 आणून घालतो. तुझ्यासारखं काय मी? चल.
आपण माप काढशील अजून.
ती म्हणती हे केलं. अगं जरा तरी कर की अगं. हा कधी तर दिरानं तुला नेऊन आणलं कधी नाव ही कुठल्या तर हिडीवत म्हणली का ग माझ्या दिरात.
अजून ते भुईमुगाचं बी आणायचं, त्याला मला पैसे दे. ए पूजे, मला पैसे दे.
कसेच पैसे?
आता मी जातो ह्याच्या गाडीवर आणि, हे भुईमुगाचं बी घेऊन येतो.
आणा की मग.
मग
लगा बायकोला पैसे मागतोय लगा.
ए पैसे दे का पूजे?
लगा गडी कसला लगा.
पूजे
अरे स्वतःच्या हातात स्वतःच्या फोन पेला पैसे ठेवत असते
पैसे दे.
अहो मोबाईलात आहे ते काय?
तर. बायको शेवट तुझं पान हलला.
बापू काय पैसे किती?
अरे बायको शेवट पान हलला. बायको शेवट मालकी नाही आबाची, मालकी नाही आबाची.
आठ पैसा.
आबा मागतोय, ए पूजे पैसे दे मला, ए पूजे पैसे दे.
ए पूजे
अरे जिंदगीत मी माझ्या बायकोला कधी असं म्हणलो ना का.
आठ बंडल 25 किलो बियाणं लागतं, 25 किलो.
सगळा बंडल आपल्यापाशी असतोय, याला म्हणते ती गडी.
ते वाटते 12.5 माझ्या वाटते 12.5.
आणि हे कशाला हिच्यापाशी पैसे द्यायला लागला.
भुईमुगाचं बी आणायचं आहे.
बघू किती बंडल तर किती आहे बघू तुझ्या घरात, बघू बरं पैसे किती आहे.
हो काढ पैसे. भुईमुग पेरायचं रगील झाड नाद करायचं नाही.
हा?
भुईमुग पेरायचं आहे. बाबान भुईमुग बळकावला होता, पण मी आता दगडी इचली, सगळं दुरुस्त केलं.
आबा आबा लागा, ए आबा आबा तुझ्यासारखा नाही लागा मी स्वार्थी.
अरे काय लागा तू येडापणा करतोय या? हा ए पैसा आण रे. किती पैसा? तेवढे पैसे पुरत नाही तर 20,000 रुपये लागते.
पैसा कशा लोकांच पैसे कशाला बघायला लागतं? भाव जरी असला पुन्हा म्हणणार ए माझं पैसे बघितलं ना, कोणाचं बघायला बी नको कोणाचं काय न ग.
अहो काय ही मालकी कारभार दिलेली आहे.
बराबर आहे का ना?
कसं असतं माहिती आहे का? माझं जरा ध्यान आहे.
मालकीन कारभार केली म्हणतोय बघा अजून काय अभिमानानं सांगतोय मालकीन कारभार केली. करू दे, ज्येष्ठाचा प्रश्न आहे, बरोबर आहे का ना?
ए, बी कसं क्विंटल आहे रे?
आ
बी कसं क्विंटल आहे?
मला माहित आहे आता बी क्विंटल कसं आहे. क्विंटलवर बी असतं, बॅग वाजतं का क्विंटलवर? येडपाटा. आर 5-4 हजार रुपयाला बॅग आहे. पैसा घे आणि सांग मला जेवाय सांगतोय, बघू की सांगतोय का का मोठा बोलतोय नुसता. जेवाय सांगतो म्हणला, चल सांग, मोकळा बोललो का नुसता.
आबाळ आलंय जाम बघा. काय ते तोंडातच अवसाना नुसतं मस्त मोकळा बोलणार. चल तुला जेवाय सांगतो. अरे जिंदगीत त्यानं जेवाय नेलं नाही, त्याच्याकडे कधी अपेक्षा करायची? बरोबर आहे नाही सांगा? कधी सुद्धा त्यानं आपल्याला नेलं नाही आणि आपण अपेक्षा पण करत नाही. चल पाटणारी.
आलो की 1200 रुपये बायकून टेकवली तर अजून पैसे दे म्हणून.
अरे बायको म्हणून बायकोच्या
मोजून दे की.
3000 आहे बाप्पा. ही दोन, ही दोन, ही दोन, 3000.
हा. बघ ना कसं.
कसं पैशाचा हिसाब चाललाय बघा तिकडं तो का.
ए, माझं 4000 झालं रे. आता तुझा बंडल किती आहे बघू आता.
त्यांच्याकडे रुपये आहे.
ए,
अरे मी तुझ, अरे माझं फोन पेला असते तर मी काय तुझ्यासारखं बायकोकडे देतो रे? आ तुझ्यासारखं देत नाही रे आपण. चल चल चल, तुझ्यासारखं आपण देत नाही बायकोकडे पैसे. बायको शिवाय चल की.
अरे पैसे तू खिशात घालू दे. बंडल घेतलाय 4200चा.
अरे एवढा असलं बंडल वयाच्या 8व्या 9व्या वर्षापासून बघितलं तर.
लागतंय बरोबर. अरे तू मटणावर पैसा घालवला, पण मी अजून मटण खाल्लं नाही, पण पैसा जपून ठेवतो.
आबा तू मला पैसा दाखवू नको. असलं बंडल वयाच्या 8व्या 9व्या वर्षापासून मी बघितलं तर मी, त्यामुळे मला बंडलची आशा दाखवू नको.
आज करायचंय का?
ह्याच्यापेक्षा मोठं बंडल मी मापल्यात आबा, आणि माझ्यामुळे तुझी सुधारणा झाली आहे.
हा. आता बिया आणायला चाललोय बघा, आणि ही गडी म्हणते माझी पार्सल घेऊन चल.
ह्याची जाण असू दे. संघर्ष माझ्या 5वीला पुजलाय, लक्षात आलं का?
हा, ते असं मागे धरून जावं लागतं.
हा, तुला त्यातलं माहित नाही, तुला आई बापाचं सुख दुःख माहित नाही, सगळं मी केल्यामुळे तुला काय माहित नाही, कळलं का?
काय करायचंय ते लोकांच्या हमाला करायचं पाहिजे. आज तुला काय माहित नाही, तुला काय माहित नाही, तुला काय माहित आहे रे?
असं ए बाबा तंडू नको, जाऊ तुला काय तंडायचं तंडू. चल हा चल घे तू, चल.
या जर घेतला पाहिजे.
पैसा तुझा पैसा ठेव र, ठेव देवाऱ्यावर ठेव पैसा पुजून.
हा, आर तुला हॉटेलात मटण चारतो चल.
ए अरे मी तुझ्या पैशानं खाईन आणि मी असं वाऱ्यानं उडून जाईल गेला का?
अरे 4000 रुपये 4000 रुपये तू ओके होतोय.
अपेक्षा सुद्धा केली नाही कधी. बस तू, मोठा बोल नकोस तू. आर तुझ्याकडून मी कधी अपेक्षाच करत नाही.
अरे शिल्लक राहते पैसा, काळजी करू नको.
बर बर
बंडल देऊ का आताच पैसे तुला?
हो. अरे माझा हाय 5 लाख टाक पहिलं.
ए 5 लाख ती सोडून दे, माझी नाव करून दे तुला 1 एकर.
4.5 लाख रुपये घराचं आणि 50,000 हिरीत राहिलेलं ते.
अरे मग तुला अर्धा एकर नाव करून देतो की.
का ते नको नको का करायचं गावाला पुन्हा सांगत बच्चील भावाला अर्धा एकर लुबाडली म्हणून.
काय करायचं तुझ्या पैशाला? ए म्हणून.